शुभविवाह या मालिकेच्या वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आता इकडे जबरदस्त युक्ती करत जो काही प्लॅन आहे दोघींचा, म्हणजे पौर्णिमा आणि रागिणीचा प्लॅन जबरदस्तपणे आकाशच्या समोर येणार आहे. भूमीच्या डोहाळ जेवणाला रागिणी आणि आता पौर्णिमा कशा एक्सपोज होणार आहेत, आकाश या दोघींना कसा चिडणार आणि या सगळ्यामध्ये सगळं भांडं कसं एक्सपोज होणार, डॉक्टरांचे रिपोर्ट आल्यावरती मग त्या रिपोर्टनुसार रागिणीने केलेला डाव कसा फेल होणार, भूमीच्या डोहाळ जेवणाच्या दिवशी सगळं सगळं पाहायला मिळणार. इकडे ज्या वेळेला रागिणी देवाच्या समोर बसलेली असते तिला भूमी उठवत आता रूममध्ये नेण्याचा प्रयत्न करत असताना तिला चक्कर येते. चक्कर येते कसली, चक्कर येण्याची ऍक्टिंग सुरू असते. मग आकाश येतो, आत्या काय झालं, आत्या काय झालं असं म्हणत तो आता रागिणीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावरती रागिणी म्हणते काहीच कळत नाहीये, हल्ली हे फ्रिक्वेंटली व्हायला लागले, म्हणजे जरा काही झालं ना की या सगळ्यामध्ये मला न चक्कर येते, थोडंसं एक्झर्शन झालं तरी सुद्धा चक्कर येते. म्हणजे त्या दिवशी भूमीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले ना त्या दिवशी पण मला चक्कर आली होती आणि मी तिकडे डॉक्टरांचं चेकअप केलं, डॉक्टर म्हटले बीपी शुगर सगळं चेकअप करायला पाहिजे, त्याशिवाय आम्ही काही औषधं देऊ शकत नाही. यावरती आकाश म्हणतो आत्या मग ही गोष्ट तू आम्हाला आत्ता सांगतीयस का? अगं या आधीच जर का सांगितले असतेस तर आपण सगळं चेकअप करून घेतलं असतं तेव्हाच्या तेव्हा. यावरती रागिणीला तो म्हणतो ते काही नाही, उद्याच्या उद्या आपण चेकअपला जाऊया. रागिणी म्हणते अजिबात नको, माझ्यावरती खर्च करणं आता आकाश बंद कर. आकाश म्हणतो काय बोलतेस तू आत्या, खर्च वगैरे असं काही नसतंय, हे बघ मी या सगळ्यामध्ये तुला आता डॉक्टरकडे उद्या घेऊन चाललेलो आहे. त्यावरती रागिणी आता नाटक करत बोलायला लागते, आकाश अरे नको, अजून माझ्यावरती किती खर्च करशील. यावरती भूमी म्हणते आत्या तुम्ही आता उगाचच अति हे करताय हा, हे बघा आकाश जर का म्हणतोय ना की तो तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे तर तो तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जाईल असं म्हणत भूमीने आता इकडे रागिणीला गप्प केलेलं असतं. रागिणी म्हणते ठीक आहे, तुम्ही जर का दोघं जण बोलत असाल तर उद्याच्या दिवसाला आपण डॉक्टरांकडे जाऊया असं म्हटल्यावरती मग आता इकडे उद्याच्या दिवसाची अपॉइंटमेंट फिक्स होते आणि भूमी आणि इकडे आता भूमी सांगायला लागते उद्या सकाळी आकाश तू आत्यांना घेऊन जा. यावरती आत्या म्हणतात आकाश तू माझ्यासाठी किती काही काही करतोयस. यावरती आता आकाश म्हणतो तू उगाच स्वतःला या सगळ्यामध्ये उपकाराची भाषा करू नको. रागिणी विचार करते आकाश उद्या तुला हॉस्पिटलमध्ये नेलं ना की हॉस्पिटलमध्ये नेल्यावरती उद्याच्या दिवसामध्ये मला ना या भूमीचं सगळं सत्य तुझ्या समोर आणायचं आहे असं आता रागिणी विचार करून उद्याच्या दिवशी तेच रिपोर्ट म्हणजे आता भूमीच्या फोनवरून मेसेज केलेला असतो. भूमीच्या फोनवरून मेसेज करत आता त्यांना सांगितलेलं असतं की मला माझ्या मिस्टरांकडे तुम्ही रिपोर्ट द्या आणि तेच रिपोर्ट घेण्यासाठी उद्या आकाश आणि इकडे रागिणी जाणार असतात. म्हणजे हा रागिणीचा डाव असतो की आकाशच्या हातात ते रिपोर्ट येतील. मग आता हे सगळं झाल्यावरती आकाश आपल्या रूममध्ये येतो. जेव्हा आकाश आपल्या रूममध्ये येतो त्यावेळेला मग मात्र आता इकडे लगेचच भूमी सांगते, आकाश आज माझी एक डिमांड आहे. यावरती आकाश सांगायला लागतो, काय डिमांड, कसली डिमांड? त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते भूमी, काही नाही, आज न बाळाला आणि मला छानपैकी गोष्ट ऐकायची आहे आणि ही गोष्ट ऐकल्याशिवाय आज मी गप्प नाही हं बसणार. यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, तुला गोष्टच ऐकायची आहे ना, तर मी तुला गोष्ट सांगतो. असं म्हटल्यावरती मग आता आकाश आपल्या बाळाला गोष्ट सांगायला लागतो. बाळा ऐक हं, एक छोटा मुलगा होता आणि त्या मुलाला स्कूलमध्ये जायचं नव्हतं. ज्या वेळेला त्याला स्कूलमध्ये जायचं नव्हतं तेव्हा त्याने त्याच्या आईकडे हट्ट करायला सुरुवात केली. आईला सांगायला लागला की आई, माझ्या पोटात दुखतंय, पोटात दुखल्यामुळे मी काही स्कूलला जाणार नाहीये. त्यावरती मग मात्र आता त्याची आई त्याला सांगायला लागली की हे बघ बाळा, असं करू नकोस. या तो म्हणतो, नाही आई, मी खरंच स्कूलला जाऊ शकत नाही, कारण या सगळ्यामध्ये ना माझं पोट दुखतंय. मग आई त्याला म्हटली, ठीक आहे, तुझं पोट दुखतंय ना, तर आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये आपण ना तुझ्यासाठी काढा बनवूया. असं म्हटल्यावरती तो मुलगा विचार करायला लागतो, अरे देवा, मी काय खोटं बोललो, आता मला काढा प्यायला लागेल. आई किचनमध्ये जाते, काढा बनवते आणि तो मुलगा इकडे विचार करत बसतो, मी वेड्यासारखं काहीतरी करायला लागलो, हे काय झालं, म्हणजे आता हे सगळं काढा वगैरे मला प्यायला लागेल का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता तो मुलगा हट्टालाच पेटतो की काढा मला प्यायचाच नाहीये. पण पण या सगळ्यामध्ये त्याची आई पण हट्टाला पेटते आणि ती काढा घेऊन सुद्धा येते. आता आईने काढा आणल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये त्याच्यासमोर काढा पिण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नसतो. ज्या वेळेला त्याच्याकडे पर्याय नसतो आणि त्याच वेळेला मग आता तो आईला सांगतो, नाही नाही आई, मला काढा वगैरे काही प्यायचा नाहीये, मी नाही काढा पिऊ शकत, कारण कारण मी जर का आत्ता काढा प्यायलो ना, माझं पोट दुखत नाहीये, ते दुखायला लागेल. त्यावरती मग आता आई सांगते, बघितलंस बाळा, कसं खोटं बोललं की होतं, तुला माहितीये का, मी आणि तुझे बाबा एकमेकांच्या पासून काही लपवत नाही, आम्ही दोघंही जण एकमेकांना सगळ्या गोष्टी सांगतो. तू सुद्धा आजपासून तीच सवय ठेव, ज्याप्रमाणे आई बाबा कोणालाच का आई बाबा एकमेकांपासून काही लपवत नाहीत, त्याचप्रमाणे तू सुद्धा गोष्टी आता लपवू नकोस. असं म्हणत आकाश ज्या वेळेला आई बाबांची गोष्ट करतो त्यावेळेला मात्र आता भूमी हादरते. म्हणजे जे काही घडलंय या सगळ्यामध्ये आता भूमीला धक्काच बसतो की हे सगळं आपल्यासाठी आहे, कारण आपण त्याच्यासोबत खोटं बोललेलो आहोत. आणि त्यामुळे मग आता भूमी सुद्धा हादरते आणि भूमी गप्पच बसते. आकाश म्हणतो, झालं आईसाहेब, गोष्ट माझी सांगून झालेली आहे, तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर ॲप्रिशिएट करा. भूमी म्हणते, हो गोष्ट खूपच छान होती हं, पण भूमी विचार करायलाच लागते की ही गोष्ट खरंच आपल्यासाठी होती का, आपण या सगळ्यामध्ये जे काही केले ते पूर्णपणे चुकीचं केलेलं आहे आणि आकाशला आपण खरं का नाही सांगितलं तर त्यासाठी सुद्धा काही कारणं आहेतच ना, असा विचार ती करत असते. तोपर्यंत आकाश आता सांगतो, चला आम्ही झोपू का? त्यावरती भूमी म्हणते हो झोप तू. आता आकाश झोपतो पण भूमीच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू असतं. भूमीला या सगळ्यामध्ये सारखं सारखं आपण आकाशसोबत खोटं बोललोय हेच आठवत असतं आणि ती विचार करत असते. दुसऱ्या दिवशी आजींना घेऊन भूमी आता मंदिरात चाललेली असते. आजी आता भूमीला सांगत असतात, काय ग तुझ्या मोबाईलचा काही प्रॉब्लेम आहे का? भूमी सांगते हो, माझ्या मोबाईलचं सिमचा थोडासा प्रॉब्लेमच झालेला आहे, म्हणजे माझा सिमच डिटेक्ट होत नाहीये, त्यामुळे मंदिरातून आले ना की मी ताबडतोब तिकडून आता जाणार आहे म्हणजे मोबाईल दुरुस्त करायला. असं म्हटल्यावरती आजी म्हणते हो हो जा, कारण कसं आहे हल्लीच्या ह्याच्यामध्ये बाकी काही असेल नसेल पण मोबाईल तर आपल्याला व्यवस्थित लागतोच, हो की नाही? असं म्हटल्यावरती आजी म्हणते की तू मोबाईल दुरुस्तीला घेऊन जा. असं आता हे सगळं चालू असताना इकडे आजीला थोडा दम लागतो म्हणून भूमी एका ठिकाणी बसते. पण त्याच वेळेला त्याच वेळेला तिकडे आता भूमीच्या डॉक्टर तिकडून पास होत असतात आणि त्यासुद्धा जॉगिंगला आलेल्या असतात. जॉगिंगला ज्या वेळेला डॉक्टर येतात त्या फोनवरती आपल्या असिस्टंटला सांगत असतात, हे बघा भूमी मॅडमचे मिस्टर आता ऑफिसला येणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला ते पेपर तयार करायला लागतील, त्यांचे रिपोर्ट तयार ठेवा, त्यांच्या मिस्टरांना त्यांचे रिपोर्ट द्यायचे आहेत, ते आले ना की त्यांना त्यांचे रिपोर्ट द्या. असं म्हटल्यावरती आता इकडे डॉक्टर कानामध्ये हेडफोन घालून वॉकिंग करत असतात. इकडे तोपर्यंत आता आकाश सांगत असतो, आत्या चल आपल्याला जायचं ना डॉक्टरांकडे, पण डॉक्टरांकडून डायरेक्ट आपल्याला दुसरीकडे जायचं आहे. आणि तो मानसीला म्हणतो, मानसी तू एक काम करशील का, तू माझ्या आणि राजा काकांच्या आणि या सगळ्यांच्या टिफिन सोबत आत्याचा सुद्धा टिफिन देशील का? यावरती आता इकडे आत्याचा टिफिन म्हटल्यावरती राजा काका जरा हादरतातच. मानसी म्हणते हो देते टिफिन मी. यावरती आता इकडे रागिणी म्हणते माझा का टिफिन? यावरती आकाश म्हणतो आत्या तू आजपासून आमच्यासोबत ऑफिसला येत आहेस. यावरती रागिणी म्हणते नाही नाही मी ऑफिसला काही येणार नाहीये. राजा काका म्हणतात आकाश हा हट्ट करू नकोस हा, रागिणी कशासाठी ऑफिसमध्ये येईल? अरे तिकडे ती आली की तिला न सारखी सारखी आठवण येईल ती म्हणजे अभिजितची, आणि त्यामुळे अभिजितच्या आठवणीमध्ये तिला आता वाईट वाटेल, त्यामुळे तू उगाचच तिला हट्टपणा करू नकोस नेण्याचा, ती काही तिकडे येणार नाही. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो राजा काका अरे घरात बसून सुद्धा आता या सगळ्यामध्ये तिला सतत आठवणच येत राहणार नको त्या विषयांची, म्हणून मी तिला ऑफिसला घेऊन चाललेलो आहे. यावरती रागिणी म्हणते नाही रे बाबा, आता ऑफिसला येण्यासारखं माझ्या इथे काही राहिलेलं नाहीये, म्हणजे मी ऑफिसला येऊन करणार काय आहे आणि कोणतंही पद वगैरे मला आता काहीच नकोय. यावरती आकाश म्हणतो हे बघ आत्या, तुला पद वगैरे नको असेल तर तो प्रश्न तुझा आहे, पण मी तुला जे सांगतो ते ती ऐक, कारण ना तू काय कर माहितीये का, जे अभिजितचं पद होतं ना ते पद तू घे, अभिजितचं पद जे तो वापरायचा त्या पदाचा तू वापर कर, मग तर चालेल ना. यावरती मग आता इकडे रागिणी नाटकी आव आणत म्हणते जे काही तू ठरवलंस ना ते करायचं मी ठरवलेलं आहे. तुला जर का वाटत असेल की मी अभिजितच्या पदावरती काम करायचं तर मी अभिजितच्या पदावरती काम करण्यासाठी तयार आहे, कारण यापुढे तू जे म्हणशील तेच मी करणार, असं म्हणत नाटकी रागिणी या सगळ्यामध्ये नाटक करायची काही थांबत नसते आणि आता ऑफिसला जायला ती तयार होते. राजा काका म्हणतात, आकाश तू खूप मोठी चूक करतोयस हा. मला असं वाटतंय की तिला ऑफिसला नेण्याची काही गरज नाहीये, तिला तिकडे अभिजितची आठवण येईल. आकाश म्हणतो, नाही राजा काका, उलट या सगळ्यामध्ये रागिणी आत्या थोडीफार तरी आता फ्री होईल, तिला थोडंफार तरी मोकळं वातावरण मिळेल. मी तिला आता सध्या हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेलो आहे आणि त्यानंतर मग आता मी तिला ऑफिसमध्ये नेईन. राजा काकांना ही योजना काही आवडलेली नसते. आकाश हे सगळं करून खूप मोठी चूक करतोय हे राजा काकांना समजलेलं असतं आणि त्यामुळे राजा काका त्याला थांबवण्याचा विफल प्रयत्न करत असतात, पण आकाश मात्र काही ऐकायला तयार नसतो. आता हे सगळं चालू असताना रागिणी तयार होते एका पायावरती. तू जे काही म्हणशील ना आकाश ते करायला मी तयार आहे, मी यायला तयार आहे, असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये आकाशला आता मी येते म्हणून सांगते. मग दोघं जण हॉस्पिटलमध्ये जायला निघतात आणि रागिणीचं काम झालेलं असतं. रागिणी खूपच खुश असते. चला काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला आता जायला मिळणार आहे, ही गोष्ट तिला आता आनंदाची वाटत असते. तोपर्यंत मग आता इकडे भूमी आणि आजी ह्या ज्या वेळेला दोघी जणी चाललेल्या असतात त्याच वेळेला डॉक्टर तिकडून पास होतात. भूमीला साधारण आपण डॉक्टरांना पाहिल्याचा अंदाज येतो, म्हणून आता भूमी तिकडे वळते आणि डॉक्टर आहेत का त्या, डॉक्टर डॉक्टर असं म्हणत भूमी डॉक्टरांच्या मागे जायला लागते. ज्या वेळेला भूमी डॉक्टरांच्या मागे जाते तेव्हा डॉक्टरांच्या कानामध्ये हेडफोन असल्यामुळे त्यांना काही भूमीचा आवाज ऐकू येत नाही आणि म्हणून भूमी मागे मागे चाललेली असताना आजी भूमीला थांबवते, अगं भूमी थांब, असं धावपळ करत जाऊ नकोस, आणि भूमीला चक्कर सुद्धा येते. म्हणून आजी तिला थांबायला सांगते आणि हे बघ भूमी, या अशा अवस्थेमध्ये जास्त धावपळ करू नको, डॉक्टरांकडे काय काम आहे तुझं? भूमी सांगते, नाही नाही काही काम नाहीये, मी फक्त डॉक्टरांना भेटायलाच चालले होते. तितक्यात डॉक्टर जॉगिंग करून घरी जाऊन ऑफिसला सुद्धा त्यांच्या म्हणजे आता इकडे क्लिनिकला सुद्धा आलेले असतात. क्लिनिकला आल्यावर ती डॉक्टर आता ती फाईल वॉर्ड बॉयकडे देतात आणि ते सांगतात की हे बघ आता भूमी महाजन यांचे मिस्टर आकाश महाजन येतील आणि त्यांना ती फाईल दे. तितक्यात आकाश तिकडे ऑलरेडी पोहोचलेला असतो. ज्या वेळेला आकाश तिकडे पोहोचतो आणि त्याच वेळेला आता मात्र डॉक्टर म्हणतात ठीक आहे ते आलेले आहे तिकडे, तर मी एक काम करते, मीच त्यांना ती फाईल देते, असं म्हणत डॉक्टर ती फाईल घेऊन आकाशकडे निघणार. पण तितक्यात डॉक्टरांना एक इमर्जन्सी कॉल येतो आणि डॉक्टरांना इमर्जन्सी कॉल आल्यामुळे मग आता त्यांना नर्स बोलवायला येते की तीन नंबरच्या वॉर्डमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, तुम्ही ताबडतोब चला, असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टरांना तिकडून जाणं भाग पडतं आणि डॉक्टर या सगळ्यामध्ये आता धावत पळत तिकडून निघतात. तोपर्यंत त्या वॉर्ड बॉयला सांगतात तू दे ती फाईल. मग आता आकाश ज्या वेळेला वॉर्ड बॉयच्या इथे येतो त्यावेळेला ते सांगतो की आकाश महाजन तुम्ही अहो, तुमच्या मॅडमचे रिपोर्ट काही एक्सचेंज झाले होते आणि त्यासाठी हे रिपोर्ट आता मला देण्यात आलेले आहेत तुम्हाला देण्यासाठी. आकाश म्हणतो काय, भूमीचे रिपोर्ट आणि एक्सचेंज असं म्हटल्यावरती आकाशला सुद्धा जरा भीतीच वाटते आणि तो ते रिपोर्ट हातात घेतो आणि त्यावेळेला तो आता रागिणीला म्हणतो काय असेल आत्या, म्हणजे भूमीचे कसले रिपोर्ट एक्सचेंज झाले असतील? यावरती रागिणी म्हणते काय माहिती बाबा, बघ तू. आणि तितक्यात आता आकाश रिपोर्ट पाहणार तोपर्यंत रागिणीला खोकला येतो. खोकला येतो कसला, खोकला येण्याची ती ऍक्टिंग असते. आणि रागिणी सांगते आकाश तू एक काम करशील का, माझ्यासाठी पाणी आणून देशील का? असं म्हणत मात्र आता तो तिला म्हणजे ती त्याला पाणी आणण्यासाठी पाठवते. तोपर्यंत मग आता तो फाईल रागिणीच्या हातात देतो आणि पाणी आणण्यासाठी निघून जातो. ज्या वेळेला तो पाणी आणण्यासाठी निघून जातो तोपर्यंत मग मात्र आता इकडे लगेचच इकडे ती फाईल पाहायला लागते. फाईलमध्ये कॉम्प्लिकेशन्स असतात हे तिला लक्षात येतात आणि त्यानंतर ती आता विचार करते अच्छा म्हणजे भूमीच्या प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स आहेत आणि हे सत्य तिने आकाशला सांगितलेलं नाहीये. हा पण हे सत्य सांगून मी आकाशला सावध तरी का करू, काहीही गरज नाहीये मला आकाशला सावध करायची, कारण या सगळ्याचा मी माझ्या दृष्टीने जसा हवे तसा वापर करू शकते असा कपटी विचार तिच्या मनात येतो. कारण माझा प्रॉब्लेम हा भूमीच आहे, त्यामुळे भूमीची तब्येत जर का खराब आहे तर सध्या तरी हे मी आकाशला का सांगू, कारण या सगळ्यामुळे दोन तोटे होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूमीवरती सगळे उपचार चालू होतील एक, आणि दुसरं म्हणजे या सगळ्यामध्ये आता भूमी बरी पण होईल आणि आकाशच्या मनामध्ये तिच्याविषयी शंका कशी निर्माण करायची. आणि त्यामुळे मग आता रागिणी विचार करते काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता आकाशला हे रिपोर्ट दाखवणार नाही. आणि तिने जाता जाता आकाशचा मोबाईल मागून घेतलेला असतो, त्या मोबाईलमधून ती डॉक्टरांना मेसेज करते. डॉक्टरांना मेसेज करून आता ती सांगायला लागते की डॉक्टर हे रिपोर्ट मला मिळाले, मला भूमीच्या कॉम्प्लिकेशन्सबद्दल समजलेलं आहे, पण जरी मला भूमीच्या कॉम्प्लिकेशन्सबद्दल समजलं तरीसुद्धा आपण सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेऊया की भूमीला या कॉम्प्लिकेशन्सबद्दल सारखी सारखी आठवण करून नको देऊया, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये त्रास नाही होणार. म्हणून मी सुद्धा नॉर्मल राहील, तुम्ही सुद्धा नॉर्मल राहा, मला हे रिपोर्ट दिलेत म्हणून सांगू नका. इकडे तोपर्यंत आजी सांगत असते भूमी अगं तुझा सातवा महिना सुरू झालाय, या सातव्या महिन्याचं डोहाळ जेवण करायचं ना. यावरती भूमीला असते आणि आजी खरंच हे सगळं ऐकल्यावरती मला इतकं भारी वाटलंय ना असं आता भूमी म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे लगेचच भूमी सुद्धा लाजते. आजी म्हणते आपण तुझं डोहाळ जेवण धूमधडाक्यात करूया. यावरती भूमी लाजते आणि म्हणते हो आजी, हे सगळं करण्यासाठी किंवा हे सगळं पाहण्यासाठी मी सुद्धा खूपच उत्सुक आहे. आणि आता आजी म्हणते चला सातवा महिना सुरू झाला की पहिल्याच दिवशी डोहाळ जेवण करायचं. इकडे तोपर्यंत आता मात्र पौर्णिमा ते रिपोर्ट बघते आणि पौर्णिमा रिपोर्ट बघत असताना मग आता पौर्णिमा सांगायला लागते, आपण एक काम करूया का, आपण हे रिपोर्ट आकाशला देऊया का? आकाशला जर हे आपण रिपोर्ट दाखवले तर कदाचित त्याचा भूमीवरचा विश्वास उडेल. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते रागिणी, नाही नाही, आता सध्याच्या घडीला आपल्याला काहीही करून हे रिपोर्ट दाखवायचे नाहीये. योग्य ती वेळ आली ना की मगच आपण रिपोर्ट समोर आणायचे, जेणेकरून भूमीवरचा आकाशचा विश्वास उडेल. आणि यावरती निलांबरी म्हणते असं काय करताय, अहो ही सुद्धा गोष्ट तितकीच महत्वाची आहे. रागिणी म्हणते ही गोष्ट इतकी महत्वाची नाहीये, कारण मुळातच भूमीचं पोर हे चिमुरडं हे आपलं मुळातच हे नाहीये, टार्गेट नाहीये, आपलं टार्गेट भूमी आहे. त्यामुळे भूमीला जर काही होईल ना तरच आपल्यासाठी ते महत्वाचं आहे. म्हणून सध्याच्या घडीला हे रिपोर्ट मी माझ्याकडे राखून ठेवते आहे. काहीही झालं तरी हे रिपोर्ट सध्या तरी मी आकाशला दाखवणार नाही. एका योग्य वेळेत आकाशसाठी हे रिपोर्ट महत्वाचे ठरतील आणि मग आपण हे रिपोर्ट आकाशला दाखवू शकतो. सध्या तरी भूमीच्या बद्दल आपण आकाशला काही सांगायचं नाहीये. कसं आहे, भूमीचा सातवा महिना, या सातव्या महिन्याच्या पहिल्या दिवशी होईल तिचं डेह डोहाळ जेवण आणि सातवा महिना संपता संपता तिचं श्राद्ध, हे झालेलं मला पाहायचं आहे. आणि त्याशिवाय माझ्या आयुष्यामध्ये आनंदाचा दुसरा कोणताही क्षण असणार नाही, असं म्हणत रागिणी आता पेटून उठलेली असते. आणि योग्य त्या वेळेत भूमी आकाशमध्ये आपण आता फूट पाडायची हे त्याचं ठरलेलं असतं. आणि आता या सगळ्यामध्ये भूमीला अडकवण्याचा हा सगळा तिचा डाव असतो. हे सगळं चालू असताना दोघी जणी तिची साथ देत असतात, पण पौर्णिमाला धीर निघत नसतो. तिला कधी एकदा भूमीला आपण हे करतोय असं झालेलं असतं आणि त्यामुळे आतताईपणा, पौर्णिमाचा आतताईपणा हा या सगळ्यामध्ये आता कारणीभूत ठरणार असतो रागिणीचा प्लॅन फ्लॉप व्हायला. इकडे आजी आणि भूमी डोहाळ जेवणाची तयारी करतात. डोहाळ जेवणाचा विषय निघाल्यावरती आजी खूपच खुश होते आणि आता ती सांगायला लागते, मला तर इतका आनंद झालाय ना, सगळे सगळे क्षण आता जुने मला आठवायला लागलेत. आणि आता या सगळ्यामध्ये आजी आणि भूमी डोहाळ जेवणाची तर रागिणी श्राद्धाची तयारी करत असते. घरी आल्यावरती सगळ्यांचा आता उत्साह खूप द्विगुणित झालेला असतो आणि आता या सगळ्यामध्ये दोघं जण सगळेच जण आता डेकोरेशन करत असतात. आणि आता डेकोरेशन चालू असताना राजा काका, अथर्व, आजी खूपच खुश असतात आणि हे डेकोरेशन कसं झालंय, ते डेकोरेशन कसं झालंय अशी तयारी करत असताना राजा काका म्हणतात, अथर्व जरा हा पाळणा आहे ना हा व्यवस्थित बांधा, म्हणजे भूमी बसल्यावरती आकाश पण तिच्या बाजूला थोड्या वेळासाठी बसणार आहे, त्यामुळे पाळणा उगाचच डगमगीत व्हायला नको, त्यामुळे ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ना त्या गोष्टी जरा जपून करूया. आजी म्हणते हो, सगळं डेकोरेशन छान झालं पाहिजे हं. इकडे आता जिकडे डेकोरेशनची तयारी चालू असते तिकडे आकाश भूमीला तयार करत असतो. छानपैकी भूमीची तयारी होत असते. आकाशने तिला आता सजवण्याचं कॉन्ट्रॅक्ट आपल्याकडे घेतलेलं असतं.
छानपैकी तो भूमीला सजवत असतो आणि या सगळ्यामध्ये भूमी तयार होत असते. आकाश सांगत असतो, कशा पद्धतीने माझी बायको आज इतकी छान दिसते ना, असं म्हणत तो तिला सजवत असतो. इकडे आता रागिणी असते त्यावेळेला आजी म्हणते, काय वाटतं राजाभाऊ तुम्हाला, मुलगी की मुलगा? यावरती राजाभाऊ म्हणतात, मला खरं तर मुलगी हवी, कारण मला माझ्या मुली असल्याची इच्छा अपूर्णच राहिली ना. मग त्यावेळेला तो रागिणीकडे बघतात आणि आता राजाकाका बाजूला मान फिरवतात. इकडे आता आकाश भूमीला तयार करत असतो. बाळाची आई आज खूप सुंदर दिसणार असं म्हणत असतो. तोपर्यंत मग आता भूमीच्या हातामध्ये बांगड्या घातल्या जात असतात. भूमी छानपैकी सुंदर तयार होत असते. इकडे आता डेकोरेशन सुंदर असतं, पण पौर्णिमा अचानकपणे माती करणार असते. पौर्णिमा या सगळ्यामध्ये पेटून उठते. ज्या वेळेला भूमी तयार होत असते पाळण्यावरती बसण्यासाठी, पौर्णिमा अस्ताव्यस्त सगळं आता इकडे तिकडे पसरायला लागते आणि पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता माती करून टाकते. मग आकाश चिडतो, पौर्णिमा थांब, पौर्णिमा थांब असं म्हणत आकाश तिला थांबवतो. बाद झालं, आत्तापर्यंत तुझी अनेक कारस्थानं मी ऐकून घेतली, पण यापुढे नाही. यापुढे जर माझ्या भूमीला त्रास दिलास तर खबरदार, असं म्हणत आकाशने पौर्णिमाला थोबाडलेली असते आणि आता यासोबत रागिणीचा प्लॅन सुद्धा जबरदस्त रीतीने फ्लॉप झालेला असतो.